प्रश्न क्रमांक एक, मुलांमध्ये मुलींना सर्वात आधी काय लक्षात येतो? या प्रश्नाचे उत्तर आहे, मुलांमध्ये मुलींना सर्वात आधी चेहरा, बोलण्याची पद्धत, स्वच्छता आणि आत्मविश्वास हे लक्षात येते. प्रश्न क्रमांक दोन, विवाहित स्त्री दुसऱ्याकडे आकर्षित कशामुळे होते? या प्रश्नाचे उत्तर आहे, विवाहित स्त्री दुसऱ्या पुरुषाकडे भावनिक दुर्लक्ष, नात्यातील अंतर, आकर्षक व्यक्तिमत्व किंवा नवीनतेची ओढ यामुळे आकर्षित होऊ शकते. प्रश्न क्रमांक तीन, स्त्रियांमध्ये आंबे मोठे होण्याचे कारण काय असते? या प्रश्नाचे उत्तर आहे, हार्मोन्स, गर्भधारणा, वजनवाढ आणि अनुवंशिकता यामुळे स्त्रियांचे मोठे होतात.